आयोजन केलं ते आपल्या नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर विठ्ठलरावजी कुडमुलवार, युवक काँग्रेसचे प्रदेशाचे उपाध्यक्ष कन्हैया कदम, दुसरे प्रदेशाचे उपाध्यक्ष संभाजी बोकडा, सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष बाळासाहेब सोनकांबळे, माधवराव चिंचोरे, तालुक्याचे अध्यक्ष रणजित हिवराळे, आमचे ज्येष्ठ सहकारी व्यंकटरावजी पाटील गुजरीकर, श्रीनिवास पाटील नरवाडे, इंद्रजीत कुडमे, पंढरी पपुरवार, वाघ शेख, हर्ष कुंडलवाडीकर यांनी आता माझ्या प्रती अतिशय भावना व्यक्त केल्या. ते पीपी प्रकाश पाटील अर्जुने, दिनेश सेठ दाचावार यांनी या ठिकाणी माझं औक्षण केलं. ते आमच्या भगिनी संगीताताई मिरगेवार, सवित्राताई समतेवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष प्रतिभाताई नरवाडे, मिलिंद पवार मांजरमकर, समीर पटेल, माझे सहकारी मोहम्मद अफजल, निखिल पाटील, SB. Gaikwad, Bhim Kotankar, Shivaji Patil Lagutkar, Raju Kotankar, Girish Kadam Ravangaon, doctor Bodhankar, doctor Sapanwar, Sahebrao Kamble, Hanumanthu Irlawar, Laxman Gongone, Tirupati Patil Davkare, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर नेते, पत्रकार मित्र, बऱ्याच वेळापासून बसलेली सर्व ज्येष्ठ मंडळी, आया भगिनी आणि विद्यार्थी मित्र. खरं तर माझा वाढदिवस हा 2 ऑगस्टला होता आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदावर विराजमान असलेले नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा वाढदिवस 22 जुलैला. त्याच दिवशी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचाही वाढदिवस 22 जुलैला होता. राष्ट्रवादी काँग्रेसने एक निर्णय घेतला की आदरणीय दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जनविश्वास सप्ताह या पूर्ण महाराष्ट्रामध्ये घ्यायचा.
नांदेड जिल्ह्यामध्ये आज तारखेपर्यंत दादांच्या वाढदिवसाचे कार्यक्रम चालत आहेत. योगायोगानं माझाही वाढदिवस आला, दादांच्या वाढदिवसाच्या सोबत माझाही वाढदिवस साजरा व्हायला लागला आणि अशा पद्धतीनं कार्यक्रम करत करत आज 8 तारखेला कुडमोरवार साहेबांनी ठेवलेल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी आहोत. तुमचंच नाव राहिलं ना घ्यायचं, आता शिवशेट्टे पुन्हा माझं नाव घेणारच नाही का असं होईल. आणि अतिशय उत्कृष्ट असं कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन या ठिकाणी केलं. कुडमोरवार साहेब बोलताना म्हणाले की आणि प्रकाश पाटील की आपलं लक्ष हे आमच्यावर असू द्या. मी एवढा फार मोठा माणूस नाही, पण एकदा हातामध्ये हात दिला तर त्याचा हात माझ्या हातातून कधीच सुटत नाही. माझ्या आयुष्याचं गमक का, मी आजपर्यंत 18 निवडणुका लढवल्या आणि 16 निवडणुका जिंकल्या. एखादा नेता दुसऱ्या पक्षातून निवडून येऊन त्यांना दाखवा, पण माझ्यासाठी पक्ष देखील शिल्लक नाही. कारण हे जर याचं गमक काय असेल तर समोर बसलेल्या जनतेचं प्रेम, जनतेचे आशीर्वाद आणि जनतेचा जो काही मी विश्वास संपादन केला त्याचं हे प्रतीक म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता निवडला. मी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याकडे उभा होतो. मला प्रचंड मताधिक्याने आपण देशाच्या सर्वोच्च सभागृहात पाठवलं. एखाद्या बलाढ्य शक्तीचा पराभव तुम्ही केला. मला दिल्लीत गेल्यावर लोक विचारायचे, तुम्ही यांना पाडून आलात का? मी त्यांना सांगायचं, मी पाडलो नाही, पाडणारे सगळे मतदारसंघात आहेत, जिंकलेला मी दिल्लीत आलेला आहे. कारण ही किमया तुमची आहे, कोणाला कधी कुठं बसवावं. दुसऱ्या निवडणुकीत मी हरलो, मला त्याचं दुःख नाही वाटत. मला आत्मपरीक्षण करण्यासाठीची संधी मिळाली की माझी चूक 5 वर्षात काय झाली. खरं तर तुम्ही पत्रकार मित्र आहे, तिथं सर्व सुशिक्षित मंडळी, तुम्ही आठवून बघा, आजपर्यंतच्या नांदेड जिल्ह्याच्या इतिहासात प्रताप पाटील चिखलीकर एवढा लोकांमध्ये राहणारा खासदार आजपर्यंत झाला नाही असं म्हणलं तर चुकीचं होणार.
बोलवलं तेव्हा बोलवलेल्या कामाला हजर होणारा कार्यकर्ता. पण दुर्दैवानं ज्यांना मी निवडणूक हरवलं त्यांना नाईलाजाने भाजपमध्ये यावं लागलं. ते भाजपमध्ये आले आणि माझा पराभव झाला. आता लोक म्हणतात की त्यांच्यामुळं पराभव झाला का? मी असं कुठंच म्हणलो नाही. पण ज्यांना हरवलं ती शक्ती आल्याच्या नंतर ताकद वाढायला पाहिजे. पण दुर्दैवानं तसं झालं नाही. लोकांना ते कदाचित आवडलं नसेल आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा बळी झाला. पण त्याच्यातून खूप काही शिकायला मिळालं. ज्या काही 5 वर्षामध्ये कमतरता झाल्या त्याची दुरुस्ती करून घेण्याचा प्रयत्न निश्चितपणानं पुढच्या काळामध्ये केला जाईल. मी निवडणूक हरल्याच्या नंतर वसंतरावजी चव्हाण जिंकले आणि मी तेव्हा ठरवलं की आता लोकसभेचा नाद सोडायचा आणि विधानसभेची निवडणूक लढायची. लोहा कंधार मतदारसंघ हा माझा पारंपरिक मतदारसंघ आहे. 1992ला मी पहिल्यांदा सभापती झालो आणि मी जेव्हा सभापती झालो तेव्हा कुडमुलवार साहेब जिल्हा कृषी विकास अधिकारी म्हणून जिल्हा परिषदेमध्ये होते. मी त्यांच्या खात्याचा सभापती आणि ते माझ्या खात्याचे अधिकारी. मी तेव्हापासून त्यांच्याकडे बघतो की माणसाला समजून कसं घ्यावं, माणसाला समजून कसं सांगावं. खरं तर ते अधिकारी होते, मी नौका होतो, खूप तरुण होतो, युथ काँग्रेसचा अध्यक्ष पण होतो. पण मी एखादी गोष्ट गडबड करत असेल वयोमानानुसार तर ते मला सांगायचे की आपण ह्या पद्धतीने घेतलं. आणि अशा सगळ्यांचा आशीर्वाद घेत शिकलो म्हणून आजपर्यंत राजकारणामध्ये भल्या भल्याला पाणी पाजून या ठिकाणी जिवंत राहण्याचं श्रेय अशा समजदार लोकांनी मला शिकवण दिली त्याचा आहे असं म्हणलं तर चुकीचं होणार. त्याच्यामुळे कुडमुलवार साहेब आपण सांगितलं की दुर्लक्ष होत आहे, अजिबात दुर्लक्ष होत नाही. लोहा कंधार मतदारसंघामध्ये मी फार कमी जातो. लोहा कंधार मतदारसंघामध्ये आणखी कोणी मायकाला जन्मला नाही मला पाडायला. त्याच्यामुळं त्या मतदारांना माहिती आहे आपला माणूस कसा आहे. मला माझ्या मतदारांनी सांगितलं की तुम्ही जिल्हा बघा, मतदारसंघ आम्ही बघतो. म्हणून मतदारसंघातल्या मतदारांच्या विश्वासावर मी राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यामध्ये नंबर 1चा पक्ष करण्यासाठी धडपड करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यामध्ये नंबर 1चा पक्ष होईल, सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राष्ट्रवादीचा झेंडा लागेल, या पद्धतीनं निश्चितपणानं माझा प्रयत्न राहणार. आता तुमची थोडीशी अडचण दिसते, बऱ्याच लोकांची अडचण दिसते. आता अडकित्यात राहून, अडचणीत राहून मार्ग निघणार नाही. आपल्याला सगळ्याला निर्णय घ्यायचा आहे. एका दिलदार मित्राच्या सोबत राहायचं आहे.
की कोणाच्या सोबत नाही. मी मागे भारतीय जनता पक्षामध्ये असताना तुम्हाला शब्द दिला होता की कोण काय म्हणेल मला माहिती नाही. मी भारतीय जनता पक्षात असताना अनेक लोक भाजपमध्ये होते, अनेक लोक भाजप सोडून गेले, पण त्यावेळेस मी तुम्हाला शब्द दिला होता, कुडमलवार साहेब, कुंडलवाडीमध्ये विठ्ठलराव कुडमलवार सांगत तोच निर्णय मी घेईन, ही भूमिका त्या ठिकाणी घेतलेली होती. दुर्दैवानं माझे काही मित्र भाजपमध्ये आले. आता म्हणलं मित्र भाजपमध्ये आल्यावर हे आपण एकत्र काम करण्यापेक्षा आपण बाजूला राहिलेलं बरं, म्हणून मी राष्ट्रवादीचा रस्ता धरला. आता आजही सगळ्याच्या साक्षीनं तुम्हाला सांगतो की आपण राष्ट्रवादीमध्ये यावं आणि राष्ट्रवादीचं नेतृत्व करावं, अशा पद्धतीची माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्हाला विनंती राहणार. प्रकाश पाटलांनी सांगितलं की काही लोक सोशल मीडियावर टाकतायत की हा पक्षाचा कार्यक्रम नाही. कोण म्हणलं पक्षाचा? पण ज्या मंडळींनी सोशल मीडियावर टाकला असेल तेही मला गपचूप येऊन भेटतच असतील ना. तर असं गपचूप येऊन भेटण्यापेक्षा जाहीर येऊन भेटणं त्याला दिलदारपणा. त्यांची माझी मैत्री आहे. माझी मैत्री सगळ्या पक्षामध्ये आहे, रिपाईमध्ये आहे, काँग्रेसमध्ये आहे, या सगळ्याच पक्षात मैत्री आहे. कारण मी सगळ्या पक्षामध्ये काम केलं. मैत्री राहणं आणि पक्षात काम करणं याच्यामध्ये फार फरक आहे. तुम्ही तुमच्या पक्षाच्या चिन्हावर जर निवडणूक लढवत असाल आणि माझा पक्ष जर विरोधात असेल तर आम्ही 100% विरोधात आहोत. पण निवडणुकीच्या नंतर कोणी वैयक्तिक संबंध ठेवू नये अशी जर अपेक्षा करत असेल तर ती गोष्ट अतिशय चुकीची आहे. आणि पत्रकार मित्रांना सांगतो की नांदेडमध्ये असे काही पुढारी आहेत, त्यांना असं वाटते आमच्याशिवाय या जिल्ह्यामध्ये काही नसलं पाहिजे. मला परवा एक अधिकारी भेटले जे आज मराठवाड्यामध्ये आलेले आहेत, फार मोठ्या पोस्टवर. त्याने मला एक उदाहरण दिलं. मी अतिशय नम्रपणानं, कोणावर टीका म्हणून नाही. ते मला म्हणाले, साहेब, शरद पवार साहेबांच्या घरी 50 वर्षापासून सत्ता आहे आणि शंकरराव चव्हाण साहेबांच्या घरी 50 वर्षापासून सत्ता आहे. दोन सत्तेतला फरक मी जवळून अधिकारी म्हणून बघितला. शरद पवार साहेबांच्या गावामध्ये बारामतीला जर तुम्ही कधी गेला तर झाडावरचं पान रस्त्यावर जर पडलं तर ते कचरा म्हणून उठून दिसते. एवढं चांगलं काम शरद पवार साहेबांनी अजितदादाने केलं. आणि नांदेडमध्ये जर खड्ड्यात माणूस पडला, त्याच्यावर गाडी गेल्यावर सुद्धा दिसत नाही, एवढं काम अशोकरावांनी चांगलं केलं. ती 50 वर्षाची अवस्था आहे. मी टीका म्हणून नाही करत. एखाद्या साध्या कार्यकर्त्याला जर संधी मिळाली तर काय बदल होऊ शकतो? तुम्ही तुमच्या छातीवर हात ठेवून आठवा. प्रताप पाटील चिखलीकर 5 वर्ष खासदार होते, अशोकराव 5 वर्ष खासदार होते. तुम्ही इमानदारीनं सांगायचं की कुंडलवाडीमध्ये दोन खासदारापैकी निधी सगळ्यात जास्त कोणाचा आला, बिलोलीमध्ये सगळ्यात जास्त निधी कोणाचा आला, देगलूरमध्ये सगळ्यात जास्त कोणाचा आला? अरे तुलना तुम्ही चांगल्या कामाची करा. मोठ्याचं लेकरू आहे, गोंडस आहे, पैसेवाला आहे, गुलाबाच्या फुलावर जन्मलाय, काटा टोचला नाही म्हणून त्याचे काटे आम्हाला टोच होता काय? हा बदल कुठंतरी झाला. गरिबाची माणसं सुद्धा बुद्धीने हुशार असतात, त्यांना संधी मिळाली पाहिजे. ती संधी देण्याचं काम करा, चांगल्या माणसाच्या पाठीमागे राहा. उगाच विनाकारण कोणाच्या तरी भलत्याच्या मागे जायचं आणि आपल्या जिल्ह्याचं वाटोळं करून घ्यायची ही कुठेतरी प्रथा बंद असली पाहिजे. स्पर्धा करा, दोन उमेदवाराची तुलना करा, दोन उमेदवारामध्ये सरस कोण याची तुलना करा आणि मग ठरवा की आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीनं कोण कामाचं आहे. कुठल्याही व्यासपीठावर मला बोलवा, तुम्ही मला आशीर्वाद दिले, 5 वर्ष खासदार म्हणून गेलो. 25-30 वर्षात रेल्वेचा जो विकास झाला नाही तो 5 वर्षात विकास करण्याचं काम तुमचा खासदार म्हणून प्रताप पाटील चिखलीकरांनी केलं. नांदेडमध्ये 40-42 रेल्वे गाड्या धावत होत्या, 5 वर्षामध्ये त्याची संख्या 73 वर गेली. नांदेडवरनं 25 वर्षात नांदेड मुंबई गाडी नव्हती, सिकंदराबाद मुंबई, नागपूर मुंबई गाडी होती मुंबई, पण प्रताप पाटलांनी राज्यराणी एक्सप्रेस सुरू, नांदेडवरनं दिल्लीला गाडी सुरू केली, नांदेडवरनं पुण्याला गाडी सुरू केली, नांदेडवरनं 6 विमानं सुरू करण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात प्रताप पाटील चिखलीकर. पण काय होते, विमान सुरू झालं की बातमी येते, त्यांच्या प्रयत्नामुळे विमान सुरू झालं. मग लगेच दुसऱ्या पेपरला येते दोघांचा दावा, लगेच एका पेपरला येते तिसऱ्यांचा दावा. वर्तमानपत्रवाले त्यांच्याकडे ज्या बातमी येतात त्या पद्धतीने ते छापतात. पण वर्तमानपत्रवाल्याने देखील 5 वर्षात माझ्या सगळ्या बातम्यांना मी जे जे प्रयत्न केले त्याला न्याय द्यायची भूमिका घेतली. कैलासवासी सुधाकररावजी डोईफोडे साहेबापासून नांदेड देगलूर बिदरचा प्रश्न निर्माण झाला, तो प्रश्न कोणी सोडू शकला नाही, पण प्रताप पाटील चिखलीकरांच्या काळात तो प्रश्न सोडवण्याचं काम झालं. पण होते काय की लोक विचार करतात, अरे बातम्या दोन आल्या, यांनी सुरू केलं विमान, त्यांनी सुरू केलं, नाही नाही यानंच केलं असं, तर मोठ्याचं लेकरू आहे ना, फरक एवढाच आहे. सुरू झाला गरीबाच्या लेकरांना, नाव होते मोठ्याचे. ही पद्धत आता खतरनाक. कुटुंबनाथ साहेबांनी अतिशय कुंडलवाडीचा चेहरा मोहरा बदलायचं काम केलं. येतील लोक, आणि सांगते ना, अशा पद्धतीने काम करा. आपण ठरवलं पाहिजे की कोणाच्या मागे कोणाची शक्ती आहे, कोण उभं राहिल्यामुळं कोणाचा विकास होऊ शकते. त्याच्यामुळे चिंता करू नका. कुंडलवाडीचा चेहरा मोहरा कुडमुलवार साहेब तुमच्या नेतृत्वामध्ये बदलायची जबाबदारी आदरणीय दादाच्या नेतृत्वामध्ये मी स्वीकारायला तयार आहे, एवढ्या या ठिकाणी सांगतो. खूप गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. बोलण्याच्या ओघात तसं बऱ्याच दिवसानंतर आल्याच्या नंतर थोडीशी आपली उत्सुकता बघून माणसाला बोलावं वाटतं. पुढाऱ्याला असं असते, काही पुढाऱ्याला 2-2 वर्ष माईकच भेटत नाही आणि त्याला चुकून माईक भेटलं तर ते 2 वर्षाचा बॅकलॉग पूर्ण करते. आता माझं काही तसं नाही, तुमच्या आशीर्वादानं 92 पासून रोज माईकवर आहे, रोज माईक माझ्यासमोर आहे आणि कुठल्या ना कुठल्या पदावर तुमच्या आशीर्वादानं सगळ्याच्या आहे. असो, कुंडलवाडीच्या संदर्भाने मी अनेक गोष्टीचा उल्लेख केला. ग्रामीण रुग्णालयाच्या संदर्भात देखील या ठिकाणी मला एक चिठ्ठी आलेली आहे. मी या संदर्भामध्ये दर मंगळवारी आता आपल्या आशीर्वादानं मी एका राज्याच्या कमिटीचा प्रमुख देखील आहे. त्याच्यामुळं दर आठवड्याला मला मुंबईला जावंच लागते. त्याच्यामुळं आमचे मित्र प्रकाशराव आंबेडकर साहेबांशी बोलून लवकरात लवकर कसं ग्रामीण रुग्णालय आपल्याला सुरू करता येईल प्रत्यक्ष, अशा पद्धतीचा माझा निश्चितपणानं प्रयत्न राहील, एवढं या ठिकाणी सांगतो. माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं कुडमुलवार साहेब आणि त्यांच्या सर्व सहकार्य अतिशय मनोभावे आपल्या मित्राचा वाढदिवस साजरा करावा ही भावना व्यक्त केली. त्यानिमित्तानं शालेय विद्यार्थ्याच्या संदर्भाच्या त्यांचा आदर व्हावा या प्रतीसुद्धा अनेक कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. कोणाच्या नावाचा उल्लेख करायचा राहिला असेल, कृपया कोणी गैरसमज करून घ्यायची गरज नाही. मी तुमचा आहे, तुमच्यातला आहे आणि तुमचाच राहणार आहे. तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावा तेवढ्या पद्धतीची अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.